हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
असतो आमच्या इकडचा, त्यामुळं अन्वीला काही ठराविक भाज्या आवडतात, त्यामुळं तिच्यासाठी भाज्या आणलेल्या आहेत. बघू शकताय, कोबीज, मेथीची भाजी, शेवग्याच्या शेंगा आणि कांदापात आणलेली आहे. तसेच टोस्टसुद्धा आणलेले आहेत रस्कचे, जे हल्ली हल्ली आवडायला लागलेत, ते सुद्धा आणलेले आहेत. कारण उद्या 15 ऑगस्ट आहे, सकाळची शाळा असणार आहे, लवकर उठून जायला लागणार अन्वीला. आणि मला उपवासाचं सुद्धा आणलेलं आहे. अशा प्रकारे आणलेलं आहे सगळं, बघू शकता इथं. हे आता बाजूला ठेवते, थालाला ठेवते.
हा दुसरा दिवस आहे, म्हणजे 15 ऑगस्टचा दिवस आहे. त्या दिवशी अन्वी सकाळी शाळेला लवकर गेलेली होती, 8 वाजता. बघू शकता, तिच्या शाळेचे काही व्हिडिओ आणि फोटो टाकलेले आहेत. सॉन्ग लावलेले होतं, यात कॉपीराईट येतो म्हणून सॉन्ग काढून टाकलेलं आहे, मी म्यूट केलेलं आहे. बघू शकता, अशी अन्वीची शाळा आहे आणि काही फोटोज आहेत अन्वीचे फ्रेंड्सबरोबर जे काढलेले आहेत. मॅडमनी त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवले आहेत, ते दाखवते तुम्हाला. बघू शकताय, असे सगळे फोटो आहेत तिरंगा घेऊन आहे. अन्वीची शाळा आदर्श विद्या मंदिर आणि अन्वीचे फ्रेंड्स आहेत, तिरंगा घेऊन फोटो काढलेले आहे. बघू शकता इथं या अन्वीच्या मॅडम आहेत. या प्रकारे साजरा झालेला आहे अन्वीच्या शाळेत 15 ऑगस्ट.
आणि बघा, मस्तपैकी तयार झालेले आहे. आज तिच्या शाळेत कार्यक्रम आहे कृष्ण जन्माष्टमीचा, त्यामुळे दप्तर नाही तिला. जन्माष्टमीचा कार्यक्रम साजरा करणार आहेत, दप्तर नाही त्यामुळं. अन्वीच्या शाळेत दहीहंडीचा कार्यक्रम आहे, त्यामुळं गोपाळकाला साजरा करणार आहेत. ती आवरून तयार झालेली आहे, बघू शकताय. मस्तपैकी ड्रेस घातलेला आहे, बांगड्या, माळ, बेल्ट घातलेला आहे केसात आणि अशा प्रकारे साजरा करायचा कार्यक्रम.
बघू शकता, इथं अन्वी शाळेला गेलेली आहे आणि इथं गाणं लावलेलं आहे. अन्वी बघा आमची डान्स करते. जो हे अलबेला मुरे नैनोवाला, जिसकी दिवानी हर बिजली बाला, हे गाणं लागलेलं आहे. आणि मॅडम पण डान्स करत आहेत. टिपऱ्या घेऊन बोलवलं होतं, त्यामुळे अन्वी आमची टिपऱ्या घेऊन गेलेली होती शाळेत. बघू शकताय. तर अशा प्रकारे अन्वीच्या शाळेत गोकुळाष्टमीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. सगळी पोरं डान्स करत आहेत बघा टिपऱ्या घेऊन. त्यानंतर अन्वीला चिरमुरे वाटले आणि सोडलं.
आता मी अन्वीला शाळेतनं घेऊन आलेली आहे. आता मी अन्वीला शाळेतनं घेऊन आलेली आहे, बघू शकताय. आणि बघू शकता इथं ड्रेस टोचत आहे म्हणे. आता ती चिप्स खाल्ल्यावर ड्रेस काढते. आता येता येता चिप्स आणलेलं आहे तिनं, आलू चिप्स तिला आवडतं म्हणून. बघू शकताय, ते खाऊन झाल्यावर ड्रेस काढ म्हणते, टोचतंय मला, बांगड्या काढ, टोचतंय म्हणते. मग आता चिप्स खाऊन झाल्यावर काढते तिचा ड्रेस. माझ्या चिक्की कशी कट करून घेतल्यात बघू शकताय. अन्वीचा अवतार, केस कसे कट केलेत. मग आमचं लक्ष नसताना तिनं केस कट केलेत आणि वर मला मारती बघा. बघू शकता असे केस डोक्याचे कसे कट केलेत.
काल 15 ऑगस्ट होता, त्यामुळं पाऊस जास्त होता, त्यामुळं काय जिलेबी आणायला जमलेली नाही. तर आज आणलेली आहे जिलेबी. बघू शकता इथं अशा प्रकारे जिलेबी आणलेली आहे. 100 रुपयाला अर्धा किलो जिलेबी. तर तुम्ही पण खाल्ला असाल जिलेबी 15 ऑगस्टला, तर आम्ही आज खातोय दुसऱ्या दिवशी. बेकरीतून आणलेली आहे ही जिलेबी. बघू शकता एकदम छान आहे, स्वीट कुरकुरीत आहे. खाऊन बघितलेली आहे मी, आईनं पण खाऊन बघितले, अन्वीनं पण खाऊन बघितलेली आहे.
नाश्त्याला केलेले आहे पांढरं गरमागरम उपीट. गरम नाही आता तर गार झाले. तर आता मी आणि अन्वी उपीट खाऊन घेतो. चला तुम्ही पण या माझ्याबरोबर नाश्ता करायला. तर आम्ही नाश्ता करून घेतो.
बघू शकताय आता इडलीचा आणि चटणीचा बेत आहे. आणि मी आता आमची अभ्यास करत इडली चटणी करणार आहे. धर के धर बाळ, सप्प काय तुला आवडी साजीशी आहे, जास्त तिखट केलेली नाही, सप्प काय एकदम. एक घास खाऊन बघ कशी झाली इडली. छान झाली? बर खा, बर खाऊ नकोस, नुसती इडली खा, चटणी खाऊ नको. मग इडली कशी झाली आहे? करत करत इडली खात आहे. चटणी तिला तिखट लागते म्हणून चटणी खाल्लेली नाही, खात नाही आहे ती सध्या. बघू शकता इथं आज रविवार आहे, त्यामुळे आईनं इडली चटणी सांबार केलेला आहे. बघू शकता इथं गरमागरम सांबार आहे आणि चटणी आहे फुटाण्याची, त्यात हिरवी मिरची घातली म्हणून हिरवी दिसत आहे चटणी आणि गरमागरम इडली आहेत. आज रविवार असल्यामुळे इडली सांबारचा बेत आहे. मी पण इडली सांबार खाऊन घेते, तुम्ही पण या माझ्याबरोबर खायला. चला तर मग त्यानंतर इडली सांबार खाऊन भेटते तुम्हाला. इडल्या मस्त झाल्या आहेत, सांबार पण मस्त झाले आहे, चटणी पण मस्त झालेली आहे एकदम. खाऊन झाले आता माझं.
बघू शकताय सकाळी मी केसाला मेहंदी लावली होती, म्हणजे 11 वाजता.
आता 1:30 वाजलेला आहे, लाईट गेलेली आहे आणि केस पण वाळलेले आहेत, त्यामुळे मी आता आंघोळ करणार. मस्तपैकी मेहंदी लावली आहे केसांना मी, बघू शकताय. आता लाईट गेलेली आहे, त्यामुळं पाणी तापवूनच आंघोळ करावं लागेल मला. लाईट काही यायची चिन्ह दिसत नाही, वाट बघितली भरपूर वेळ, केस वाळतात, त्यामुळं पाणी तापूनच आंघोळ करायला लागणार आहे मला. इथं गॅसवर पाणी तापायला ठेवलेलं आहे मोठ्या पातेल्यात. आता हे पाणी चांगलं उकळून घेते. अजून तरी लाईट आलेली नाही, त्यामुळे चांगलं पाणी उकळून घेते. बघू शकता मी नालेली आहे, आता मेहंदी धुतलेली आहे, केस पूर्णपणे वाळवलेले आहेत आणि विंचरलेले आहेत. आता पूर्णपणे काळे झाले आहेत, बघू शकता केस सिल्की झालेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकताय. एकदम सॉफ्ट सिल्की शायनी झालेले आहेत, बघू शकताय. आता काळे झालेले आहेत पूर्णपणे. कलर साधारणपणे आठवडे तरी टिकतोच, त्यामुळे 3 आठवड्यानंतर किंवा महिन्यानंतर तुम्ही मेहंदी लावू शकताय. बघू शकता पूर्ण काळे झालेले आहेत, बघू शकताय. एकदम सॉफ्ट सिल्की शायनी केस एकदम सिल्की सॉफ्ट झालेले आहेत. इकडून बघू शकताय एकदम सिल्की सॉफ्ट शायनी झालेले आहेत, काळे झालेले आहेत. फुगलेले आहेत जरा मेहंदी लावल्यामुळे.
कसा वाटला आजचा व्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
छान लूक आलेला केसांचा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.